अकोला जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. माजी जिल्हा महासचिव आणि विद्यमान जिल्हा परिषद सदस्य चंद्रशेखर चिंचोळकर यांनी आपल्या समर्थकांसह काँग्रेसला सोडचिठ्ठी देत वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला आहे. अकोला येथील यशवंत भवनमध्ये वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली चिंचोळकर यांनी हा प्रवेश केला. ओबीसी आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्ताने बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसींच्या पाठीशी उभे राहण्याचे काम केले आहे. त्यांच्या या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि ओबीसी आरक्षणाच्या टिकवणीसाठी चिंचोळकर यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. चिंचोळकर यांच्या या निर्णयामुळे अकोला जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला मोठा झटका बसला असून वंचित बहुजन आघाडीसाठी हे एक मोठे बळ ठरले आहे. ओबीसी बांधवांनी आता आंबेडकर यांच्या पाठीशी उभे राहण्याची गरज असल्याचे चिंचोळकर यांनी यावेळी सांगितले. चिंचोळकर यांच्या या प्रवेशामुळे आगामी राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीची ताकद अधिकच वाढली आहे.